Ha, nothing official about it.
नुसता मुळक साहेबांचा रमेश कारामोरेचा फोटो नाही आहे, त्या बॅनरवर रामटेक विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आनंदरावजी देशमुख साहेब यांचा सुद्धा फोटो आहे. तो सुद्धा फोटो तुम्ही फाडलाय. कोणा कोणाला संपवणार तुम्ही? रमेश कारामोरेला संपवण्याचा प्रयत्न करता, कधी नरेश धोत्रेला संपवण्याचा प्रयत्न करता. हा धंदा आता आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या भरोश्यावर तुमची जी दुकानदारी चालू होती ना, आता आम्ही ठरवलंय काही झालं तरी चालेल, तुम्हाला आम्ही निवडून येऊ देणार नाही. आणि आता सगळ्यांना सांगतो, अत्यंत चांगलं वातावरण आहे, गावागावात उत्साहाचं वातावरण आहे, अनेक संघटना सोबत येत आहेत. काल गोंडवाना गणतंत्र पार्टीचे माननीय हरिभाऊ उईके आणि सर्वांनी या सगळ्यांनी.
मोठ्या संख्येनं समर्थन दिलं. त्याच्या पहिले विदर्भ माध्यमिक शिक्षक संघानं समर्थन दिलं. गावागावातल्या अनेक संघटना समोर येत आहे. एवढंच सांगतो, ताकदीनं भिडायचं आहे, ताकदीनं, जिद्दीनं भिडायचं आहे. हा तुमचा भाऊ, हा तुमचा पोरगा एक पाऊल मागे आलाय. हा वाघ जेव्हा एक पाऊल मागे येतो ना, तो शिकार करण्यासाठी येतो. आणि वीस वर्षाची शिकार आपल्याला करायची आहे. काही झालं तरी चालेल, संदल आपल्या घरीच वाजला पाहिजे ना कुणाला आम्हीच उधळला पाहिजे. मला माहित आहे मुळक साहेब एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. माजी मंत्री राहिले, पंधरा वर्ष आमदार राहिले. हे सांगते भूमिपुत्र, भूमिपुत्र म्हणून सांगतात. तुम्ही कुठचे भूमिपुत्र? अरे खरे भूमिपुत्र आम्ही आहोत. चोवीस कॅरेट. तुम्ही तर एमपी होणार होते, तुम्ही तर एमपी होणार आहे. तुम्ही सांगता आम्हाला भूमिपुत्र, आम्हाला चिडवता तुम्ही भूमिपुत्र म्हणून. अरे तुमची जर संख्या पाहिली ना, एका ग्रामपंचायतचे सरपंच निवडून येऊ शकत नाही तुम्ही. एवढ्या सगळ्या लोकांनी तुम्हाला आमदार केलं, तुम्ही आम्हाला सांगता भूमिपुत्र. तुम्ही तर एक पिढ्या पहिले एमपी वरून आले आणि आमच्या डोक्यावर बसून मिरे वाटायला लागले, आम्हाला आम्हाला चक्क शिकवायला लागले. मला बुरखा आम्हाला फाडावा लागेल. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी मला मागा आशीर्वाद दिले होते त्या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे. मी चुकलो असेल तर माफ करा.
असेल तर मला माफ करा, पण मी माझ्या क्षेत्राचा विकास झाला पाहिजे म्हणून मागं आलोय. आपण सगळ्यांनी मुळक साहेबांना आशीर्वाद द्यावे आणि बॅट चुनाव चिन्हासमोरची बटन दाबून तेवीस तारखेला आपणच गुलाल उधळायचा, आपणच संदल वाजवायचा अशी शपथ आपण घ्यावी. धन्यवाद.
यानंतर यानंतर आपल्या रामटेक विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय राजेंद्र बाबू मुळक आपल्याला संबोधित असतील, मी त्यांना विनंती करतोय.
येत्या वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थी तारसा या गावामध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आणि राज्याचे माजी मंत्री, ज्यांना सबंध महाराष्ट्रामध्ये वाघ म्हणून संबोधलं जातं, असे आमचे सर्वांचे लाडके नेते सन्मान्य सुनील केदार साहेब, आपल्या भागाचे लाडके खासदार सन्मान्य बबलूभाऊ बर्वे, आपल्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रश्मिताई बर्वे, सन्मान्य रमेशभाऊ कारेमोरेजी, हरीश भाऊ आमचे गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रांताध्यक्ष, तिकडे कुसुंबेजी, दुदाराम भाऊ आणि उपस्थित सर्व मंचावरची पाहुणे मंडळी, आपल्या गावातली सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी, मतदार बंधू आणि भगिनींनो, वीस तारीख आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाची आहे. आपल्याला आपला लोकप्रतिनिधी निवडून पाठवायचा आहे. पुढच्या पाच वर्षाची विकासाची चाबी आपण कोणाच्या हातात द्यायची असा अत्यंत महत्वपूर्ण निर्णय या वीस तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. सुनील बाबू, मी आपले मनापासून धन्यवाद मानतो. सन्मान्य खासदार साहेब आपले मनापासून धन्यवाद आहे. रमेश भाऊ आपले मनापासून धन्यवाद, हरीश भाऊ आपले मनापासून धन्यवाद, रश्मिताई आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. मंचावरची काँग्रेस पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची देशमुख ताई, आमचे सरियाम काकाजी आणि इथपर्यंत की राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय सर्व लोकांनी मिळून यावेळेस माझ्या पाठीशी उभं राहण्याचा संकल्प केलेला आहे. मी आपले सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत प्रचंड उत्साह संबंध मतदारसंघामध्ये आहे. मी परवाच्या दिवशी जंगलामध्ये गेलो होतो सुनील भाऊ, तिकडे शांताताई कुमरेच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये, गोथिया पालोरामध्ये हरीश भाऊच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये गेलो, करंबाड झाला आमचं गोंडेगाव या भागामध्ये गेलो, चाचेर निमखडे साईड मध्ये आम्ही सफरनं लोक फिरलो. लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे. लोकांनी ठरवून घेतलेला यावेळेस की काही झालं तर वीस वर्षाची ही हुकुमशाही पुन्हा आपल्याला संपवायची आहे आणि ह्या वेळेस राजेंद्र मुळकला निवडून द्यायचा आहे, अशा प्रकारचा संकल्प संबंध मतदारसंघामध्ये झाला आहे. काही लोक गोष्टी करतात की मी वीस वर्षामध्ये खूप विकास केला, दिसतच नाही. नुसतं गोष्टी करायच्या, एवढ्या कोटी रुपयाची कामं केली, एवढे प्रकल्प आणले, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहिलो, सर्व काही खोटं आहे. नुसतं चॉकलेट देण्याचं काम या मतदारसंघामध्ये वीस वर्षामध्ये झालेलं आहे. माझी मतदारांना विनंती आहे की हा बदल आपल्याला घडवायचा आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना राजेंद्र मुळक निस्वार्थ भावनेने काम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो. एखादा समाजाचा माणूस असो, गोरगरीब असो, सर्व जाती धर्म पंथाचा माणूस राजेंद्र मुळककडे आला तर तो आपल्या मतदारसंघाचा नागरिक आहे, या दृष्टीने काम केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो. निवडणूक आहे म्हणून काही आश्वासनं द्यायची नाही आहे. निवडणुकीमध्ये ते लोक आश्वासनं देतात जी आश्वासनांची पूर्तता करत नाही. मी कृतीमध्ये आणून दाखवण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. हे तारसा गाव आहे, आजूबाजूचा परिसर हा सबंध धान उत्पादक शेतकऱ्यांचा परिसर आहे. या भागामध्ये मोठ्या स्वरूपात पेनचं पाणी येत असतं. शेवटच्या टोकापर्यंत वितरण व्यवस्था व्यवस्थित व्हायला पाहिजे, धानाच्या धानाला मानाला चांगला भाव भेटला पाहिजे, हे उद्दिष्ट घेऊन आम्ही सर्व लोक कामाला लागलेलो आहे. या भागातला तरुणाच्या हाताला काम भेटलं पाहिजे, त्याला उद्या या भागामध्ये इंडस्ट्री यायला पाहिजे, या भागातले प्रकल्प अजून चांगले व्हायला पाहिजे, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ढंगाने रोजगाराची निर्मिती व्हायला पाहिजे, हे उद्दिष्ट घेऊन आम्ही सर्व लोक समोर आलेलो आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे की वीस तारखेला बॅट या चिन्हाची बटन दाबून आपण माझ्या तेरा नंबरची बटन दाबून मला विजयी करा, एवढी आपल्याला सर्व लोकांना विनंती करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
धन्यवाद साहेब.
शिक्षक संघटनेचे अध्यक्ष.
विदर्भ प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघ नागपूर विभाग नागपूर या संघटनेचा रामटेक मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार श्री राजेंद्र मुळक यांना सक्रिय पाठिंबा आहे आणि या संदर्भातलं पत्र, संघटनेचे अधिकृत पत्र संघटनेच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांसह मी राजेंद्र मुळक साहेब, केदार साहेब, खासदार सन्माननीय बबलूभाऊ बर्वे यांना सोपवतो. त्यांनी तो स्वीकार करावा अशी मी विनंती करतो.
वारा बॅट! केदार साहेब आगे बढ़ो, बर्वे साहेब आगे बढ़ो. अरे अशी कशी येत नाही. यानंतर या क्षेत्राचे लोकप्रिय खासदार माननीय श्यामकुमारजी बर्वे साहेब आपल्याला संबोधतील अशी मी त्यांना विनंती करतो.
ओरा दाखवताय, त्यांनाच उपकाराची भाषा दाखवताय तुम्ही की मी हे केलं, मी ते केलं. ते सांगायची गरज तुम्हाला का पडत आहे? कारण की तुम्ही ना विकास केलेला नाही आहे, तुम्ही फक्त भूल थापा दिलेला आहे, त्या कारणास्तव तुम्हाला हे बोलायची गरज पडत आहे.
बंधूंनो, हे विचारांची लढाई आहे आपली वाली. आपण कोणत्या बाजूने आहे? एका एका बाजूने गद्दार आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्या सर्वांच्या जनमताच्या उमेदवार आहे. ही लढाई आपल्याला विकासाची आहे की हुकुमशाहीची आहे? ज्याप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा प्रकारे पाच वर्ष हारल्यानंतर ते म्हणतात की मी ऍक्टिव्ह होतो, कुठेच ऍक्टिव्ह नव्हते. ते तर नसीब त्यांचे की पुन्हा त्या रेड्डी साहेबांना तिकीट मिळाली आणि त्यांच्या लोकांनी त्यांच्यासोबत दगा केला आणि यांना निवडून आणला. आणि आमच्याही पक्षांना गद्दारांना तिकीट दिली आणि ज्यांना माहिती नव्हतं का त्यांना त्यांची लायकी काय अशा लोकांना आम्ही तिकीट दिली, त्यामुळे त्यांचा विजय सुकर झाला. आज कुठेतरी पायाखालची जमीन सरकलेली आहे की एक तगडा उमेदवार आणि तेही उमेदवार ज्याच्या पाठीमागे सुनील बाबू केदार आहे. ज्या व्यक्ती सुनील बाबू केदार ज्याच्या पाठीमागे असतो तो उपसरपंचाचा खासदार बनतो. हा इतिहास आपण पाच महिने अगोदर दाखवलेला आहे. म्हणून कुठेतरी घाबरटपणामुळे आता शिव्या गाली करायला लागलेल्या आहे. साले म्हटलं का काल काल साले छोटू बे हे भाषा आपल्या वकिलांची आहे. वीस वर्ष ज्यांनी राजकारण केलं ही भाषा वापरतात. लाज वाटायला पाहिजे. छोटे काही पण जे बोलायचं ते तोंडात येतं ते बोलतात. अशा भाषा काय काय कारण आहे हे भाषा यायच्या? कुठेतरी भीती वाटली आता नाही. पहिल्यांदा एक तगडा उमेदवार दिला सुनील बाबू केदारांनी. नेहमी आमच्या फुटीचा फायदा घेऊन जाईल तुम्ही निवडून येत होते. तर रमेश भाऊंना सांगितलं आपल्याला कशा प्रकारे मताच्या विभाजन होऊन जाणी हे निवडून येत होते. नाही तर यांची लायकी त्यावेळेस बी निवडून यायची होती आणि आजही नाही आहे. आपलाच उमेदवार बॅट निवडून येणार आहे. त्याचमुळे आपल्या सुनील बाबू केदार यांनी त्यांना सर्व जनमतांनी सर्व लोकांनी विनंती केली की साहेब आम्हाला राजेंद्र मुळक साहेबांना निवडून द्यायचे आहे, त्यांना आमदार बनवायचे आहे, त्यांना उमेदवारी द्या. तेव्हा साहेबांनी सर्वांचा विचार घेऊन त्यांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून उभं केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करण्याकरता स्वतः सुनील बाबू आणि मी आलेलो आहे. आपल्या सर्वांना विनंती करेल, ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये आपण सर्वांनी मान ठेवला साहेबांच्या, त्याचप्रमाणे आपण विधानसभेमध्ये सुद्धा माननीय राजेंद्र बाबू मुळक साहेबांना निवडून द्याल हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस बस बस, शांततेत बस. आजच्या या प्रचारासाठी सन्मान्य रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे लाडके खासदार माननीय श्यामकुमार बर्वेजी, ज्यांच्या प्रचारासाठी आम्ही आलेलो इथं, राजा मुळकजी, जिल्हा परिषदचे शिक्षण व अर्थ खात्याचे सन्मान्य सदस्य राजू कुसुंबीजी, उईके साहेब, आमचे जोराम सवालाखेजी आणि ज्यांचं खास विचारधारा ना आमच्यावर प्रेम, बंधुत्वाचं नातं ज्यांनी आमच्यासोबत जोडलेलं, तुम्हा रमेश कारेमोरेजी, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद कोरोना आणि इतर काळामध्ये अत्यंत योग्य असं हाताळलेलं सौभाग्यवती रश्मिताई बर्वे, त्या भागातील नेत्या आमच्या भगिनी सौभाग्यवती शालिनीताई आणि उपस्थित सगळे बंधू भगिनी मित्रांनो, ही निवडणूक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये एक आगळीवेगळी निवडणूक ही विचारधाराची निवडणूक आहे. बरेच लोक भाषण करतील, बरेच लोक वेगवेगळे विचारही मांडतील, पण आज त्या तारसा परिसरातील लोकांना सुनील केदार हात जोडून विनंती करतोय की आम्हाला, आम्ही वैचारिक लोक आहे, आम्ही विचारांना परिपक्व आहे. वेळ प्रसंगी त्या ठिकाणी एखाद्या चाकोरीमधून जात असतानाही कधी कधी काही निर्णय आपल्याला घ्यावे लागतात आणि विचारवंत निर्णय घ्यावे लागतात. तसा हा आज माझा का राज रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही वैचारिक त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. हा आता सन्माननीय खासदार बोलत होते की ते जे उमेदवार आहे ते आशिष जयस्वाल कधी आयुष्यात कोट घातला नाही, पण वकिली पूर्ण सांगते त्या ठिकाणी. काही फोकणारे एक एक शब्द बोलता येत नाही, काय नुसतं आव्हानाचा प्रयत्न करते. आणि आज त्यांनी बरेच त्या ठिकाणी कटाक्ष केलेला आहे. मी असंही ऐकलं की त्यांना आज शिवसेनेचे नेते माननीय उद्धव साहेब ठाकरे साहेब त्यांना कळवळा आलेला. त्यांना उद्धव ठाकरे साहेबांबद्दल बोलले ते की बाबा काँग्रेस पक्षाने उद्धव साहेब ठाकरे साहेबांसोबत गद्दारी केली. ए आशिष डॉक्टर आशिष जयस्वाल ॲडव्होकेट, गद्दारी तू आम्हाला सांगायची? अरे ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी तुला लहानाचा मोठा केला, तुला पहिलेपासून त्या ठिकाणी ला इथून इथपर्यंत दिलं, आज तो उद्धव साहेबांच्या नावाने एकेरी भाषेत बोललेल्या भाषण लोक विसरले नाही. गद्दारी तुला केली, कारण तू पन्नास खोके एकदम ओके ह्या माळेत नाही त्या ठिकाणी, तू विसरून गेला त्या ठिकाणी. कशाला तू आम्हाला गद्दारी सांगतो रे? तू करतो तो सांग. या लोकांनी तुला जिंकून दिलं. आजही आजही त्या ठिकाणी खिंडसी तलाव जो आहे त्या तलाव जो त्या ठिकाणी तिथून लोकांना जे पाणी मिळत नाही, त्या खिंडसी तलावामध्ये आपण नवेगाव खरीचं एक्स्ट्रा पाणी पाणी खिंडसी तलावामध्ये टाकल्याचं जो टनल टाकला, आजही त्या ठिकाणी तो कॅनल पूर्ण झाला नाही. आशिष जयस्वालजी पहिले याचं सांगा की कॅनल का पूर्ण झाला नाही? आजही आमच्या भागामध्ये कॅनल फुटत असतात. का फुटतात कॅनल आमचे? का लाईनिंग केलं मजबूत केलं नाही? कॅनल फुटल्यानंतर शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होते, पाण्याचा एक फेर जात नाही, आम्हा लोकांना दरदर फिरावं लागतं. त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. आजही आमच्या भागामध्ये आम्ही त्या ठिकाणी खर्च जे पिकं घेतो भाताचे, त्या भाताच्या पिकाबद्दल एक तरी त्याने परिषद बोललेली का भात पिकाबद्दल की भात कसा पिकवला पाहिजे, चांगला पिकवला पाहिजे, या क्वालिटी कधीतरी बोलवला? आणि कशाला शेतकरी अवघड? दोन वर्ष तीन वर्ष झाले अतिवृष्टीमध्ये माऊलीचा पूल पडला. राजीव त्याला माऊली का पूल हो गया गेला मी बी वैसी पडायला याला जाऊन दाखवायला विकास कसा. पण आज आज आम्ही निर्णय केलेला आहे आणि निर्णय एवढाच आहे, हा तुमच्यासाठी आहे बंधू, हा निर्णय हा सुनील केदारसाठी आहे, लक्षात घ्या ठिकाणी. हा निर्णय दुसऱ्या कोणासाठी नाही. हा आम्ही जो इथं लढण्याचा निर्णय घेतला, आम्ही त्या ठिकाणी राजेंद्र मुळक साहेबांना त्या ठिकाणी लढवलं, बॅटवर लढवलं. सचिन तेंडुलकर सारखे त्याला सहाचे छक्केचे छक्के मारायचे ते मारतीलच, तसे दिसायला सचिन तेंडुलकर सारखेच आहे त्या ठिकाणी मोठ्या काटा नक्की बॅटिंग चांगलीच करेल. पण हा निर्णय आम्ही घेतलेला आहे, तो निर्णय ह्या मतदारसंघातले सुनील केदारसाठी निर्णय बनला. या मतदारसंघामध्ये खोटं बोलणं चालणार नाही, या मतदारसंघात वेळप्रसंगी आव आणणं चालणार नाही. आज सत्तेची गरमी दाखवून सर्वसामान्य माणसाला मी कोणीतरी मोठा आहे हे दाखल्याचं गर्वाचं घर खाली करायचं हा एक निर्णय बनला मतदारसंघात. आणि दुसरा निर्णय हा तिसरा निर्णय सुनील केदारसाठी निर्णय आहे. कारण आज आज आणि इथे ह्या निर्णय घेत असताना मी एकच विचार केलेला, सौभाग्यवती रश्मीताई बर्वे जिला मी त्या ठिकाणी माझी मुलगी म्हणून मानतो, तिचा अपमान ह्या माणसाने जसं केलेला आहे त्या अपमानाचं ठोस उत्तर द्यायसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे. तुम्ही घेणार आहे की घेणार हो म्हणा ना तर नाही म्हणा, घेणार आहे. मला ह्या वेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये तिचा तिचं जे कास्ट सर्टिफिकेट कॅन्सल करण्यात आलं त्याला खरा माणूस सूत्रधार हा झारीतला शुक्राचार्य हा आहे त्या ठिकाणी. रातोरात याचा फोन त्याला लाव, वकिली त्यांना आपली कामाला लावली, कुठली वकिली माहित नाही त्या ठिकाणी. त्यांनी रात्री ज्यावेळेस स्कूटीने चालू होती कोर्टामध्ये ते कलेक्टर ऑफिसमध्ये, हा पार्किंगमध्ये गाडीमध्ये बसून तिथं फोन करून इन्स्ट्रक्शन देत होता, एक एक कागद पाठवत होता, अशा प्रकार केला. पण मी आज आज त्या त्याला सांगून देतो, तू जे कृत्य केलं ना त्याचा अंत आलेला त्या ठिकाणी, त्याचा अंत आलेला आहे. त्याला आम्ही आता निघालेलो आहे. आमचा सचिन तेंडुलकर बॅटिंग करणार आहे, छक्क्यावर छक्के लावणार आहे आणि आम्ही सगळेजण त्याच्या पाठीशी उभा आहे. कोणी काही जरी म्हटलं त्या ठिकाणी विषय आहे. माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे की मी विचारधाराचा माणूस आहे आणि दिलेल्या शब्दाला उभं राहणार माणूस त्या ठिकाणी. एखाद्याला एक शब्द दिला तो तो दिला त्या ठिकाणी. एखाद्या पाठी उभं राहण्याची भूमिका घेतली, खिलीत घेतली त्या ठिकाणी. सौभाग्य रश्मीताई बर्वेच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका घेतली घेतली. वेळेवर तिकीट जरी कॅन्सल केली तर त्याला सांगून टाकले, बर्वे तो बर्वे छाती पे तेरे बैठाऊंगा. आपण त्या ठिकाणी बंधू बरोबर बंधू त्या गोष्ट आहे. आणि आज आज या तारसाच्या लोकांना हात जोडून विनंती करतो बंधूंनो की एक एक साधारण घरच्या व्यक्तीला, महिलेला आपण पुढे घ्यायला निघालो होतो, तिचं त्या ठिकाणी आयुष्यामध्ये एक कुठेतरी खोडा लावलेला त्या ठिकाणी, त्याचा हिशोब आपल्याला घ्यायचा आहे म्हणून त्या ठिकाणी एवढंच आपल्याला विनंती करतो. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या शब्दाचा मान आजपर्यंत त्या परिसरात झालेला आहे. माझ्या ज्या शब्दाचा मान या परिसरात पुन्हा त्या होणार आहे. महिला सन्मानी सन्मान ठेवणं, महिलांसमोर त्या ठिकाणी भाषण करणं हे नुसतं भाषणात नसतं करायचं, याला कृतीची जोड त्या ठिकाणी लागते. त्या त्या ठिकाणी त्या गरीब लोकांच्या पाठीशी उभं राहणं हे निव्वळ भाषणामध्ये नसतं करायचं, ते करून दाखवत असतं. आणि ते करायला हा सुनील केदार निघाला होता. सौभाग्यवती रश्मिताई बर्वेला त्या उंचीवर पोहोचवायचं होतं. त्या समाजाला मला सांगायचं होतं की काही जरी असलं तर आम्ही त्या ठिकाणी सगळ्याला घेऊन चालण्याची भूमिका आमची त्या ठिकाणी असते. आम्हाला त्या ठिकाणी अडाणी अंबानी नाही.
पाहिजे आमचे गरीब लोक त्या ठिकाणी. मैं सौभाग्य रश्मिताई, मैं आपको बोल दूं, रमेश कारेमोरे के बारे में बताने की जरूरत नहीं. मी स्वतः त्यांच्यावरी आणि त्यांच्या दिंडीला झेंडी देणारा, भर पावसामध्ये उभा राहणारा सुनील केदार होता. रमेश भाऊ होता की त्या ठिकाणी आजही तुमच्या पाठीमागे त्या उभा आहे. पुढे सुद्धा रमेश भाऊ, मी एवढं सांगतो की आज आमच्या या रणधुमाळीमध्ये आपण आम्हाला जे साथ देण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आणि तुमच्या राजकीय भविष्यासाठी हा सुनील केदार तुम्हाला सात तारसाच्या लोकांच्या पुढे शब्द देतो की तुमचं राजकीय भवितव्य इथून इकडं अजून त्या ठिकाणी पुढे नेण्यासाठी वेळ प्रसंगी संघर्ष करावा तर नक्कीच संघर्ष करेन. तर रमेश कारेमोरेला येणाऱ्या दिवसामध्ये राजकीय पटलावर त्या ठिकाणी उभा आपल्याला मोठं पाहायला मिळेल अशा प्रकारचा विश्वास देतो. पण आज आज तुम्हाला मतं मागायला आला आहे सुनील केदार. हा सुनील केदार उभा आहे. सौभाग्य रश्मिताई बर्वेचा जो अपमान झाला त्यासाठी हा सुनील केदार आमच्या तुमच्या मतदारसंघात उभा आहे. आणि राजे मुळे साहेब बिलकुल चिंता करायची नाही, टकाटक ठोक दो झाले जो होगा सो होगा, काय होत नाही, लोक आपल्या निवडून, कारण याच कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर खासदार कसा निवडून येतो पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला आपण उदाहरण करून दाखवलेलं आहे. आणि लोकांच्याच भरोश्यावर आपण विचारधारा घेऊन निघालो तर लोक आपण आमदार कसं मिळतं याचं उदाहरण रामटेकमध्ये आपल्याला करून दाखवायचं आणि तुम्ही करून दाखवालाच असा तुमच्या प्रति व्यक्त करतो. आणि बॅटलाच मतदान करा हा आग्रह हा त्या ठिकाणी विश्वासानं तुमच्या पुढे मांडतो. तुम्ही लोक माझा विश्वासघात करणार नाही हा मी खात्री बाळगतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.